अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावनानी बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending lyrics status create करणार आहोत आणि खूप ट्रेंडिंगवरती चालू आहे, तर म्हटलं चला आपण पण एक लिरिक्स व्हिडिओ बनवूया.
अभी मजा आएगा ना।
तर आजचा व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा जो व्हिडिओ आहे आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काय व्हिडिओ मटेरियल जाईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही मी त्या व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे का तुम्हाला टेलिग्रामची I D स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन होला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल, जॉईन करून घ्या. आणि जे मी काइनमास्टर यूज करतो ते इथे पिन केलेले बघू शकता, यावरती क्लिक करून तुम्ही हे काइनमास्टर डाउनलोड करून घेऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही मला फॉलो नसेल केलं इंस्टाला तर नक्की फॉलो करा आणि त्यावरती तुमचे क्वेश्चन पण विचारू शकता. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया, पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
दहलीज पे दिल की जो रखे है तूने कदम, तेरे नाम पे मेरी लिख दी मेरे हमदम। हाँ सीखा मैं जीना कैसे जीना।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल, या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मधला फुल स्क्रीन रिसोर्स सिलेक्ट करायचा आहे. रिसोर्स सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एडिटिंगवरती यायचं, खाली तुम्हाला फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि वरली जी ड्युरेशन आहे तुम्हाला तीनच्या आसपास ठेवायची, ठीक आहे. आणि ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर सर्वात पहिले तुम्हाला मी एक lyrics video दिलेला आहे, तो lyrics video तुम्हाला सगळ्यात पहिले ॲड करायचा आहे. बघू शकता हा जो व्हिडिओ आहे आपण ॲड केलेला आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकता व्हिडिओच्या स्टार्टिंगला इथे या व्हिडिओवरती क्लिक करायचं, यावरती जो ऑडिओ आहे तो आपल्याला ऑफ करायचा आहे. ऑफ केल्याच्या नंतर इथे ऑडिओचं ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथनं ऑडिओ ॲड करायचा आहे. तर सर्व काही मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, डाउनलोड करून घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि टेलिग्रामवरती फ्रीमध्ये असतं तर तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, जॉईन नसेल केलं तर, ठीक आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे किंवा तुम्ही Rahul Pathare सर्च करून पण जॉईन करून घेऊ शकता. तर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता इथं तुम्हाला आता मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि तुम्हाला इथनं फोटो तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे किंवा वृत्ताचे फोटो ॲड करून घ्यायचे. ज्यांचा कोणाचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल ते फोटो तुम्हाला इथं सिम्पली ॲड करून घ्यायचे.
तर इथे बघू शकता मी फोटो ॲड केलेले, तुम्हाला पण फोटो ॲड करून घ्यायचे. आणि आता सिम्पली आपल्याला इथं बीटनुसार याला जे कट मारायचा, ठीक आहे, म्हणजे समोरील पार्ट कट करायचा. तर सिम्पली आपण ऐकून घेऊया आणि कट बीटनुसार कट देऊया, ठीक आहे. तर इथं पहिली बीटचा काय विषय नाही, ठीक आहे, आपल्याला दुसरी कट कुठे बघायची, ठीक आहे. तर इथं बघू शकता एक बारीक धून आहे, बीट आहे, तिथं तुम्हाला कट करायचं, ठीक आहे. तर तुम्ही सेकंद बघू शकता मी जिथं कट देतोय तिथे, ठीक आहे. आपण आता पुढली बीट ऐकूया. बघू शकता इथं बीट आहे, इथं तुम्हाला दिसत असेल इथं साऊंड वरती गेलेला आहे, ठीक आहे, वर झालेला आहे. इथं क्लिक करायचं, समोरील पार्ट कट करायचा. परत ऐकूया, बघू शकता इथं परत एक बीट आहे, एकदम सोपं आहे, बघू शकता इथं परत एक बीट आहे, ठीक आहे. सिंपल तुम्हाला यावरती क्लिक करायचं, कट करायचं आहे, ठीक आहे, बघून घ्या. इथं परत एक बीट आहे. आणि अजून व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत इथं एक बीट आहे, एकदम सोपं आहे, तुम्हाला ऐकायचं आणि बीट द्यायची, म्हणजे जिकडं बीट आहे तिथं ना समोरील पार्ट तुम्हाला कट करून टाकायचा आहे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे इथं परत एक बीट आहे, ठीक आहे. सिम्पली तुम्हाला असं कट करायचं आहे, एकदम सोपं आहे. आता इथे बीट आहे, तर तुम्हाला अशा पूर्ण बीट ऐकायची आणि कट देऊन घ्यायचा आहे. आता इथं बीट आहे, बघू शकता तुम्हाला तिथं साऊंड वरती गेलेला दिसत असेल. परत इथे आणि आता लास्ट आहे, इथे एक आहे आणि आता लास्ट आहे, ठीक आहे. त्यानंतर इथपर्यंत आपल्याला घेऊन टाकायचं आहे आणि समोरील फोटो जे एक्स्ट्रा ते डिलीट करून टाकायचे. तर सिम्पली मी जे एक्स्ट्रा फोटो ॲड केलेले ते डिलीट करून टाकतो, ठीक आहे, अशा प्रकारे. तर पूर्ण फोटो डिलीट झालेले आहे. आता तुम्हाला करायचं काय ते बघू शकता, पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, तर तुम्हाला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि एक ग्राफिक्स तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची, ठीक आहे. बघू शकता ही वाली ग्राफिक्स आहे, ही ग्राफिक्स तुम्हाला बीटस्कॅन ॲप्लिकेशनमधनं डाउनलोड करून घ्यायची, ठीक आहे. आणि यामधला तुम्हाला तीन नंबरचा इफेक्ट इथं ॲड करायचा आहे. ॲड करायच्या नंतर ओके करायचं आहे, समोरील फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर परत तुम्हाला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं आणखीन एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा. हा इफेक्ट पण तुम्हाला बीटस्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळेल, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला यामधला दोन नंबरचा इफेक्ट यूज करायचा आहे. जर तुम्हाला बीटस्कॅन ॲप्लिकेशनमधनं इफेक्ट ॲड करता येत नसेल तर तुम्ही सिम्पली करायचं काय, डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला क्वालिटीचे इफेक्ट कसा ॲड करायचा तो इफेक्ट तो व्हिडिओ बघून तुम्ही हे इफेक्ट ॲड करू शकता. तर सिम्पली परत तुम्हाला तीन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. एक एक नंबरला हा ॲड करायचा आहे बीट या ॲप सॉरी यामधला, ठीक आहे. आणि दोन नंबरला हा वाला, ठीक आहे. जो एक नंबरला आपण यूज केलेला आहे त्यामधला तीन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. परत तुम्हाला सेकंड नंबरच्या याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि यामधला तुम्हाला दोन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे अशा प्रकारे, ठीक आहे. एकदम सोपं आहे, कोणती स्टेप कळाली नाही तर कमेंट करा, रिप्लाय तुम्हाला मिळून जाईल. तुमचा जे पण प्रॉब्लेम असेल त्याचं सोल्युशन तुम्हाला मिळून जाईल. आणि इन्स्टावरती तुम्ही मला अजून फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा तुमच्या भावाला, ठीक आहे, इन्स्टावरती.
त्यावरती तुमचे जे पण काही क्वेश्चन असतील, काही प्रश्न असतील ते मी तुमचे तिथं सॉल्व्ह करेल, ठीक आहे. आणि मी इंस्टावरती जास्त ॲक्टिव्ह असतो तर नक्की फॉलो करा, त्यावरती तुमचे प्रॉब्लेम वगैरे सगळे मी सॉल्व्ह करेल, ठीक आहे. तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अजून पण फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करा, ठीक आहे. तर आता तुम्हाला करायचं काय आहे, इथे बघू शकता मी फास्टमध्ये इफेक्ट ॲड करून घेतो आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा जे पण काही असेल त्यावरती तुम्ही आपले व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना कोणा एडिटिंगची आवड असेल त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचत जातील, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटोवरती हे इफेक्ट ॲड करून घ्यायचे. तर आता मी सर्व फोटोवरती इफेक्ट ॲड केलेले आहे. सिम्पली तुम्हाला करायचं काय, आता व्हिडिओचे एक नंबर जिथनं फोटो सुरुवात होती तिथे यायचं, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक हे दिलेला आहे, व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. इथं तुम्हाला ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, ऑडिओ ऑफ करायचा आहे, बॅक यायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडून टाकायचं आहे, ठीक आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर असं काही हा ॲड होऊन जाईल. त्यानंतर परत तुम्हाला तिथे यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करून टाकायचं आहे, ठीक आहे. मोबाईल हँग होतोय, बॅक यायचं आहे आणि बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला खाली परत ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे, तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ठीक आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर अशा प्रकारे दोन्ही पण इथं ॲड होऊन जातील. ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक border P N G add करायची. ही बॉर्डर पी एन जी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, ठीक आहे. तर हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आणखीन एकदा तुम्हाला जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. इथे वरती तुम्हाला बघू शकता ॲड करायचं आहे, झूम करून घ्यायचं आहे आणि इथं परफेक्टपणे ॲड करायचं आहे. जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. आणि व्हिडिओमध्ये लोगो खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा लोगो असतो, तुमचं नाव असतं. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण परफेक्टपणे बनवून रेडी झालेला आहे, थोडासा प्ले करून दाखवतो.
तूने कदम तेरे नाम पे मेरी।
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला lyrics video बनवून रेडी झालेला आहे. कॉपीराईटच्या इश्यूमुळे मी जास्त काही प्ले करून दाखवत नाही. तर तुम्हाला आता सिम्पली इथं बघू शकता शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि याला एक हजार ऐंशीमध्ये एक्सपोर्ट करा, कारण की फुल स्क्रीन आहे, क्लिअरिटी कमी होणार नाही आणि व्हिडिओ फाटणार नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या भावाला सपोर्ट करा. तर चला भेटूया नवीन एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है।